मित्रांनो, उद्या एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये सहभागी होऊन एसटी कर्मचारी डेपो बंद ठेवत आहेत. उद्या विभागीय कार्यशाळा वर्धा हे बंद राहणार आहे. तसेच विभागीय कार्यशाळा धुळे हे सुद्धा बंद राहणार आहे. कराड डेपो सुद्धा बंद राहणार आहे. उद्या वसई डेपो सुद्धा बंद राहणार आहे. भिवंडी डेपो सुद्धा बंद राहणार आहे. जळगाव डेपो आणि कार्यशाळेचे कर्मचारी सुद्धा उद्या आंदोलन करणार आहेत. उद्या इंदापूर डेपो सुद्धा बंद राहणार आहे. उद्या विभागीय कार्यशाळा मिरज हे सुद्धा बंद राहणार आहे. भूम डेपो सुद्धा बंद राहणार आहे. मध्यवर्ती कार्यशाळा चिकलठाणा हे सुद्धा बंद राहणार आहे. उमरखेड डेपो हे सुद्धा बंद राहणार आहे. एरंडोल डेपो हे सुद्धा बंद राहणार आहे. राजगुरुनगर आगार पुणे विभाग हे सुद्धा बंद राहणार आहे. आष्टी आगार देखील बंद राहणार आहे. श्रीरामपूर आगार देखील बंद राहणार आहे. नालासोपारा डेपो सुद्धा बंद राहणार आहे. रिसोड आगार देखील बंद राहणार आहे आणि पुणे विभागातील शिरूर डेपो सुद्धा बंद राहणार आहे. त्यासोबतच हिंगणघाट आगार देखील बंद राहणार आहे. एकंदरीतच संपूर्ण महामंडळ उद्या बंद राहणार आहे. सर्वच डेपोतील कर्मचारी निर्णय घेतलेले आहेत की उद्या काम बंद आंदोलन करायचं आहे. जरी ते धरणे आंदोलन असले तरी एसटी कर्मचारी कामावर हजर होणार नाहीत, कारण जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत ते बेमुदत धरणे आंदोलन करत आहेत. काही कर्मचाऱ्यांना प्रश्न पडला, नेमकं धरणे आंदोलन म्हणजे काय? तर मित्रांनो, धरणे आंदोलन म्हणजे शांततेपूर्ण पद्धतीने आपल्या मागण्यांसाठी लढण्याचे एक साधन आहे. यामध्ये एकत्र येऊन एका ठिकाणी बसून आपल्या मागण्यांचे निवेदन केले जाते. हे आंदोलन सामान्यतः सरकार, संस्था किंवा व्यक्तींच्या अन्यायाविरुद्ध केले जाते आणि एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन हे सरकार विरुद्ध आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी एक आठवण करून देतो. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्या जाहीरनाम्यात एसटी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व वेतन भत्ते देणार अशा प्रकारचा उल्लेख होता, परंतु त्यांचे सरकार असून देखील एसटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न सोडवण्यात आलेला नाही. या सर्वांचा रोष आता उद्या एसटी कर्मचारी काढत आहेत. उद्यापासून एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन किती दिवस चालणार हे तर नाही सांगता येत, परंतु हे मात्र नक्की उद्या संपूर्ण डेपो बंद राहतील अशा प्रकारचं चित्र एसटी कर्मचाऱ्यांमध्ये दिसतंय. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.